नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसानंतर आज ब्लॉग शेअर करत आहे. हा दिवस आहे रक्षाबंधनचा. सकाळीच माझी देवपूजा झाली. पहिली राखी मी हनुमानांना बांधली, दुसरी राखी स्वामींना बांधली. त्यानंतर नित्याचं रक्षाबंधन उरकून घेतलं. दोन्ही भावांना तिन्ही राख्या बांधल्या. आम्हाला बाहेरगावी जायचं होतं, मुलं सोबत येणार नव्हती, मग आम्ही तिघांनीच प्रवास सुरू केला. माझे भाऊ पण येणार होते, भाऊ वहिन्या वगैरे सगळे. तर ते एका ठिकाणी आले होते, त्यांच्या गाड्या होत्या म्हणून आमची कार काही आम्ही सोबत घेतली नाही. एका ओळखीच्या हॉटेलमध्ये आमची कार पार्क केली आणि त्यांच्याच गाडीमध्ये आमचा प्रवास जो आहे तो सुरू झालेला आहे. एका गाडीमध्ये सगळ्या लेडीज घेतल्या, दुसऱ्या गाडीमध्ये सगळे मुलं आणि जेंट्स होते. एका ठिकाणी नाश्त्यासाठी आम्ही थांबलो होतो. प्रवास खूप दूरचा होता, त्यामुळे हेवी असा नाश्ता केला. मध्ये एक दोन ठिकाणी आम्ही चहा ब्रेक घेतला, पण मग असं मध्ये काही खाण्यात नाही आलं. डायरेक्ट आम्ही आमच्या डेस्टिनेशनवरती पोहोचलो. तर आम्ही आलेलो आहोत महाबळेश्वरला. तुलसी व्हिला इथे बुक केला होता रक्षाबंधनसाठी. पावसाळ्यामध्ये महाबळेश्वरला आलो होतो, खूप सुंदर असं वातावरण होतं. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.